मित्रांनो, एकोणसाठाव्या निरंकारी संत समागमला तुम्ही ज्या प्रकारे प्रसाद दिला त्याच प्रकारे डिग्रजच्या कृष्णाकाठी आता यात्रा भरली आहे. वेगवेगळे उत्सव डिग्रजच्या कृष्णाकाठी हे होतच असतात आणि या महाशिवरात्रीच्या उत्सवामध्ये सुरुवातचा पहिला भाग मंदिरला रंगकाम केला आहे, तो भाग पहा आणि याच्यानंतर येणारे सर्व भाग पाहत चला. मी तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा कंटेंट आणण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही पाहत चला. खुश राहा, सुरक्षित राहा. डिग्रजचा कृष्णाकाठ मित्रांनो हे ग्रामदैवत आहे आपलं आणि ग्रामदैवताची ही पहा साफसफाई चालू आहे. इतक्या मोठ्या मंदिराचा कलर कसा काढला जाणार, तर वॉटर जेटच्या प्रेशरनी जुना कलर काढला जात आहे आणि खालच्या भागात पपडी धरली असते आणि वरला भाग देखील पूर्ण स्वच्छ केला जाणार आहे. आणि महाशिवरात्रीला डिग्रजची यात्रा असते, त्यासाठी मंदिर बघा मित्रांनो या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे आणि सजवण्यासाठी मग ते कलर करायला चालू आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कलर निघालेला दिसत असेल. आणि शाळेच्या वर जाऊन पोरं बहुतेक बसली वाटतं मंदिराच्या, कारण की आता कोण विचारत नाही कुठे जातात पोरं, त्यामुळे मंदिराच्या वर जाऊन बसलेत.
मजा आहे ब्लॉगर पोरांची.
माझ्या पायावर पाय टाकून बसले बघितलं का? झाडाची पानं का चालली कोणा पिंपळाची आणि वडाची लय पानं कमी झाली.
काय म्हणालय भारी.
ए ब्लॉगर व्हिडिओ करलाय पण पप्पानं बघितले काव खायला लागेल, लक्षात ठेव. त्या ठिकाणी उभारलो असताच हा विनायक म्हणजे विनो आहे आणि आता लहान मुलं देखील माझ्या बाजूला आहेत.
ए चल घरला, ए चल, ए चल घरला, हाय.
काय एकदम हाय हाय झेंडा हा अरे एवढ्या जवळ काय पप्पी घेतो काय?
सव्वीस जानेवारीला झेंडा, झेंडा उच्च. ए शांत बस.
ए ए ए गबे पप्पी घ्यायला लागली. ए अरे व्हिडिओ मध्ये पप्पी घ्यायला लागली. ए गबे गप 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 तसलं काय करू नको.
ए
तिच्या घरात आहे, घरात, तिच्या घरात.
ठीक आहे.
के के डॉल्बी बरं असू दे विनो, थांब तू थोड्या वेळानं जाऊया आपण. ए काय करले आल थांब, मी जाऊन जाऊन येतो काय आपण खायला खाऊया नंतर.
blogger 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 blogger.
सव्वीस जानेवारी जिलेबी खाणार का? जिलेबी जिलेबी डॉल्बी डॉल्बी तिच्या आहे की झेंडा वंदन करायचं सव्वीस जानेवारीला, जिलेबी खायचं सव्वीस जानेवारीला,
हा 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 हो. ठीक आहे. जेवण. हम्म. ठीक आहे. सेवा.
शिरा बी खायचा त्याला काय. मंदिराच्या जवळ मी कधीही जाऊन दे, विनू मला तिथे भेटतोच आणि भेटल्यावर जवळ येऊन आम्ही दुकानात काहीतरी खाऊन येत होतो. मंदिर स्वच्छता चालू आहे. छोटू मोटू पैलवान. काही दिवसानंतर पूर्णपणे पाड घालण्यात आला आणि पूर्णपणे प्रायमर मारण्यात आलाय. आणि इथे ही तीन मुलं, हे तुम्हाला माहिती आहे, माझा सातशे सबस्क्रायबरचा मी गेम घेतला होता आणि सव्वीस जानेवारी दिवशी पूर्ण प्रायमर मारून झालेला आहे. आता या ठिकाणी मी दूध घालायला आलो आणि मी जाणार सव्वीस जानेवारीच्या या थोड्या कार्यक्रमाला. भारत माता की जय. मी देखील तिथं उभारून म्हणलं आणि लिटरली मित्रांनो त्या दिवशी मी साडे नऊच्या आसपास मी आंघोळ केली आहे. ह्यावेळी आंघोळला इथे गेलतो, माझ्या आंघोळ वगैरे काय करून गेलो होतो कुठे, सकाळी रेकॉर्डिंगमध्ये एवढा वेळ झालता. आणि आता या ठिकाणी बघा मित्रांनो हे चाललेत. आता हे मित्रांनो स्वच्छता करून चाललेत, म्हणजे आता यात्रा यायला म्हणजे घराही स्वच्छता आणि हेल्मेट बनवून डोक्यावर काय ठेवले, कारण धरायला दुसरा माणूस कोण नाही ना. देणगी द्यायसाठी बसवेश्वर मंदिराचं इथं आव्हान केलेलं आहे लोकांना. आणि मंदिर बघा मित्रांनो पूर्णपणे आता रंगवून बऱ्यापैकी नव्वद टक्के झालं आहे. आणि या ठिकाणी मी आता आत गेलोय आणि तिथं कामगारांना विचारतोय की कसं कसं काम चालू आहे आणि पूर्ण झालं का नाही. अजय वरणार मारणार ना डार्क.
हा हा हा.
आतून मित्रांनो शेवटचा हात मारून झाला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे. आता आलोय तर मंदिरात बसवेश्वराचं दर्शन देखील घेऊ. हा आपला जागृत नंदी आणि या ठिकाणी मी पाया पडलो आणि आपल्या डिग्रजच्या कृष्णाकाठचे बाग जास्तीत जास्त चालून दे हेच मागितलं असणार मी नक्की. आणि बाहेर आल्यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर मुले खेळत आहेत आणि इतकं थोडंसं ऊन असून देखील या कवळ्या उन्हात ही आपली सगळ्यात जुनी पिढी बसली आहे. यांना मित्रांनो परिस्थितीचे चटके यांनी इतके खाल्लेत की यांना उन्हाचे चटके काय जाणवणार आहेत. आणि गावाकडे निहाळत हे तिघेजण बसले आहेत. रात्रीचं मात्र भरपूर जण बसले असतात तिथे. आणि हे मंदिर आता बाहेरून पूर्णपणे पेंटिंग करायचं आता चालू करणार आहेत, कारण की या ठिकाणी याला पेंटिंग करणं खूप अवघड असतं म्हणून पाड घातलेला आहे. बरोबर मध्ये मंदिर आणि दोन शिपाई उभे असल्यासारखे एका बाजूला पिंपळाच्या आणि एका बाजूला वडाचे झाड आहे. या ठिकाणी कधी एके काळी कधी जुन्या माणसांनी लावलेली ती झाडं आहेत. आणि या ठिकाणी वडा झाड मात्र निम्म केलेलं आहे आणि कारण की ते पडण्याची शक्यता होती. आणि जो दीपस्तंभ आहे तो त्याला धुवायचं वगैरे चालू आहे आणि पूर्णपणे मंदिर मित्रांनो तयार झालं आहे. या बघा या ठिकाणी अवघड ठिकाणी जाऊन देखील पूर्णपणे बाहेरचा कलर केलेला आहे. त्या दिवशी मी मतदानाचा जाताना हा, हा हक्क बजावताना केला आहे. इथं मतदानाची तयारी चालू आहे जिल्हा परिषद शाळेत. आणि आता मित्रांनो यात्रा म्हणजे पाळणं देखील आली. हे बघा मुलं हात करतायत, या ब्लॉगर या पाळणे आलेले आहेत. मुलांना काय हो, यात्रेशी काही देणं घेणं नाही, नुसता पाळणे आणि खेळणं याच्याशी देणं घेणं.
यात्रा यात्रा.
हे बघा ही गावापासून बाजूला इथे चालू आहे. आणि या ठिकाणी घराची स्वच्छता करण्यात आता मी व्यग्न आहे, कारण की आलेली आहे यात्रा. महाशिवरात्रीला यात्रा असते आणि घराच्या टेरेसवरून या निशिगंधाच्या फुलापासून तुम्हाला पुढे दिसेल की पाळण्याची तयारी वगैरे चालू आहे. या ठिकाणी ब्रेक डान्स चालला आहे, तो पूर्णपणे जोडला जाणार आहे. आणि तुम्हाला जो आवाज आला ते मागे या भांड्यांचा. आमचा मुलगा अवनीश आणि त्याचा मित्र अथर्व हे भांडी लावायचं काम करत आहेत. आता या ठिकाणी घरच्यांना मदत करत आहेत भांडी धुण्यासाठी. या ठिकाणी मंदिर तुम्हाला मी लांबून दाखवतो. आमच्या घराच्या टेरेसवरून बसवेश्वराचं मंदिर आम्हाला दिसते. ही आमच्या पत्नी आणि समोर बसली आई या घरच्या साफसफाईमध्ये सगळं धुवून काढत आहेत भांडी वगैरे. आणि नंतर अंथरून पांघरून हे देखील धुवायचं आहे. मागे बघा तुम्ही शेती पाहू शकता, आमच्या मित्राची आहेत. आणि आता मी नाकाला बांधून आणि आतमध्ये ब वहिनी आणि इथं भाऊ बघा काचा पुसा लागले. तर कंटिन्यू त्यांनी देखील मदत करल्या, सगळीच करल्यात, मी देखील मदत करायला लागलोय. आणि किचनवर चढून स्वच्छ करण्याचं काम आमच्या दरवेळी भावाचं असतंय, तर तो देखील पूर्णपणे तेलाचे डाग वगैरे सगळं काढून घ्यायला लागला आहे. आणि सगळ्यात धुवायचं म्हणजे मित्रांनो मागली काच, घराची मागली काच कशी धुवायची, कारण की आपली काय मागं ते जागा आपली नसल्यामुळे जायचं कोण, तर मी मागे जाऊन साबणाचे पाणी वगैरे मारायचो आणि काहीतरी करून स्वच्छ करायचो. पण इतक्या प्रेशरनं मित्रांनो पाणी बसायचं नाही. मी मारलं पाणी सोडा, त्याला काय अडचण नाही, पण शेवटी कुठे ना कुठं तर काहीतरी राहतंयच मित्रांनो, की त्याला जितक्या प्रेशरनं पाणी बसायला पाहिजे, हातानं जे काम होऊ शकतं ते मशीननं होऊ शकत नाही किंवा तसं डा डायरेक्ट पाणी मारून होऊ शकत नाही, हे मला जाणवलं. कारण की पाणी भरपूर पडलं तर वरनं देखील ते देखील मारलं, पण अशा प्रकारे काही डाग थोडे थोडे शिल्लक राहिले होते. इथे बघा तुम्हाला मी इथे हात करून दाखवेन की नंतर पाणी वाळल्यानंतर ह्याचे डाग थोडेसे दिसतातच.
जुन्या टी व्ही बंद पडल्यानंतर जसा आवाज यायचा तसा जो आवाज आला तो सायरनचा आवाज आहे. गावात अभ्यासाचा भोंगा असा एक प्रकार आम्ही चालू केला आहे. ज्या वेळेनुसार भोंगा झाल्यानंतर मुलं ही अभ्यासाला बसायची आणि मोबाईल त्यांनी बाजूला ठेवायचा. अशा प्रकारे गल्ली समोर आणि या ठिकाणी खेळणे लावताना या ठिकाणी हनुमानावर जे ठेवलेलं टावेल आहे, असं वाटतं की हनुमानने स्वतःच घेतला आहे, ऊन लागत आहे म्हणून. आणि याच्या आमच्या गल्ली समोर आणि हे स्वच्छता मित्रांनो, जे गावात आमच्या आठवडाभर अगोदर पूर्णपणे गावातले सर्व गटारे वगैरे स्वच्छ करून घेतल्या जातात, का तर गावची यात्रा येणार आहे. आणि आमच्या टेरेसवरून दिसणाऱ्या मंदिराचे विहंगम असं दृश्य, लाइटिंग झालेले आहे, याचा अर्थ मंदिर पूर्णपणे सजलेलं आहे. डिग्रजच्या कृष्णाकाठच्या यात्रेसाठी वेगवेगळे भाग, पहिल्या दिवशी महाशिवरात्री उपवास, दुसऱ्या दिवशी पालखी, तिसऱ्या दिवशी उरूस, अशा प्रकारे मित्रांनो भाग येत जाणार आहेत. आमच्या घराच्या वर असलेला हा अभिमानाने फडकवणारा भगवा झेंडा आणि हे मी सचिन हिरुगडे. आणि मित्रांनो आता पूर्णपणे मंदिर तयार झालं आहे डिग्रजच्या यात्रेसाठी. हे बघा पूर्णपणे सजलेलं आहे. कदाचित सात ते आठ वर्ष किंवा एका दशकानंतर मंदिरला पुन्हा अशी वेळ आली की पुन्हा मंदिर पूर्णपणे दुल्हन की तरह सज गया. आणि मित्रांनो मी हे पाहून खूप भारावलो. आता मित्रांनो डिग्रजच्या कृष्णाकाठी वेगवेगळे भाग येणार आहेत, पाहत चला, शेअर करा.